माहिती आहे? देव म्हणले मग तुम्हाला माहिती आहे का स्वर्ग कसं आहे ते? नामदेव महाराज म्हणले हो ते माहिती. आपल्याला माहिती आहे का? महाराज म्हणले नाही काय तुम्ही आता कोरोना बिरोनामध्ये जाऊन आला सर दारा बिरामध्ये नाही? बरं काय ऐकून तरी माहिती असेल ना स्वर्गात काय. कामधेनूची खिल्लारे चिंतामणीची धवलागिरे. कामधेनू आहे, चिंतामणी आहे, अमृत प्यायला आहे, अजून बाबा म्हणजे अप्सरा आहे. बरं अप्सरा आहे, कोणत्या कोणत्या येतात? रंभा, उर्वशी, मेनका, अजून तिलोत्तमा, अजून चारच आहेत. माझी आजी कीर्तन करायचे, आजोबा कीर्तन करायचे, आजोबा कीर्तन ते सांगायचे, मला घेऊन जायचे, मग ते सांगायचे कीर्तनात की स्वर्गात वगैरे चार हे असतात, काय अप्सरा असतात वगैरे वगैरे. मग ते झालं त्याचं. आजोबा वयस्कर झाले, माझे आजोबा वडील कीर्तन करू लागले. मग वडिलांना मी विचारलं, बा तर तुम्ही कीर्तन करायला वर काय बदल झालाय का, तिलोत्तमा वगैरे त्यांची काय बदली बिदली रिटायर बिटायर काय झालं का? म्हणजे ते म्हणजे काय नाही, म्हणजे त्याच आहेत अजून. परवा माझ्या पोरानं मला विचारलं, मी सुद्धा काही महाराजांना चौकशी केली त्यावेळेला कळलं की अजून त्याच आहेत. म्हणजे इथं एकादशी करायचे, इथे उपवास करायचे, इथं दिंड्या काढायच्या, इथं यज्ञ करायचे आणि एवढं पुण्य मिळून तिथं जाऊन काय बघायचं तर अप्सराचा डान्स. म्हणून आमच्या संतांनी एका नाही देवा मला स्वर्गाला नाही, देवा मला वैकुंठाला नाही म्हटले नाही. नामदेव महाराजाला विचार, तुम्हाला माहिती आहे का वैकुंठ कसं आहे ते? नामदेव महाराज म्हणले हो मला माहिती आहे कसं आहे ते वैकुंठ. काय म्हणतात नामदेव महाराज? वैकुंठ खोपट जुनाट झोपडी. वैकुंठ खोपट आहे, जुनाट आहे, झोपडी आहे. आणि म्हणून माझं सुद्धा कीर्तन कधीही मोक्षासाठी नाही, मुक्तीसाठी नाही, तर जो वारकरी संतांनी एकमेकाला धरून राहायचा असा संदेश दिलेला आहे त्या संदेशासाठी आहे. बहिणाबाईचं सांगत होतो मी. बहिणाबाईनं एका महिलेनं की हा अभंग लिहिला, तरी सुद्धा आमचे काही वारकरी संत महाराज मंडळी म्हणतात की महिलांनी कीर्तन करू नये, टाळ वाजवू नये, महिला संतांचा अभंग कीर्तनाला घेऊ नये. पण महाराज पुन्हा एक जबाबदारी वाक्य बोलणार आहे मी. वारकरी संप्रदायाची मला वाटतंय की पहिला व्यासपीठ चालक हा कुठलाही पुरुष नव्हता, तर ती स्त्री होती आणि त्या स्त्रीचं नाव आहे जनाबाई. तुम्ही म्हणाल महाराज पुरावा, व्यासपीठ चालकाचं काय काम असतं? आता एक आपल्याकडे मोबाईल झाले, व्हॉट्सअप झाले, फोन झाला, मिस कॉल झाला. पण ज्या वेळेला पूर्वीच्या काळामध्ये कदाचित आमच्या बाबांना माहिती असेल की पूर्वीच्या काळामध्ये आमच्या मराठवाड्यामध्ये नियम दिला म्हणायचे आणि तुमच्याकडे तिथी दिली म्हणतात की ह्या तिथीला म्हणजे आज काय काय नवमी, सप्तमी, सप्तमी, 12, एकादशी, एकदा एकादशीचं कीर्तन श्यामसुंदर महाराजाला दिलं की मग ते कीर्तन बंद व्हायला दोनच पर्याय होते. काय? एक तर सप्ताह बंद पडला पाहिजे, नाही तर बाबा मेला पाहिजे. दोनच मार्ग. आणि त्यावेळेला काय अशा गाड्या बिड्या काही नव्हत्या ना. मग एखाद्या दिवशी एखाद्या महाराजाच्या घरी काही अडचण निर्माण झाली तर त्या दिवशीचं कीर्तन कुणी करायचं, निर्णय कुणी घ्यायचा? व्यासपीठ चालकाने. समजा आता तुम्ही दोघं तिघ जणांचे, पण हे आमच्या मराठवाड्यातलं कीर्तन असतं की नाही, इकडं 15-16 गायक, तिकडं 15-16 गायक, इकडून एक पकवाच्या, तिकडून एक पकवाच्या, आणि रांगेत बसले दुसरे 4-5 पकवाच्या. मग असे एवढे पकवाजे आणि एवढे गायक आल्यानंतर त्या दिवशी चाल पुढे कुणी म्हणायची आणि मागे कुणी म्हणायची याचा निर्णय व्यासपीठ चालक घेतो. पंढरपूरच्या वाळवंटामध्ये या वारकरी संप्रदायाची उभारणी करण्यासाठी नामदेव महाराजांनी त्यावेळेला, ज्ञानेश्वर महाराज अध्यक्ष आहेत, पण वारकरी संप्रदायाचे आर्किटेक्ट हे नामदेव महाराज आहेत. नामदेव महाराजांनी बोलले पंढरपूरच्या वाळवंटामध्ये सर्व वेगवेगळ्या जातीतल्या 24 संत त्या बैठकीला होते आणि ते संत एकांती बैसले, एकांतामध्ये बसले आणि या वारकरी संप्रदायाची उभारणी करण्यासाठी चिंतन करू लागले. त्यावेळेला चिंतन करण्यासाठी तिथं बसले असताना त्या सर्वांची व्यवस्था पाहण्याचं काम म्हणजे नेतृत्व नामदेव महाराजांनी कुणाकडे दिलं असेल ते कुठल्याही पुरुषाकडे दिलं नाही, जनाबाईकडे दिलं. जनाबाईकडे का दिलं असेल? कारण जनाबाई नामदेव महाराजांच्या घरात काम करीत होती आणि जनाबाई किती अचूक काम करते हे नामदेव महाराजाला माहिती होतं आणि म्हणून जनाबाईकडे दिलं. पण जनाबाई जरा थोडी जरा चिंतेत पडली, पांढरी जरा झाली, चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह दिसायला लागले आणि जनाबाईच्या चेहऱ्यावरचे प्रश्नचिन्ह दुसऱ्या एका बाईनेच ओळखले. लहान होती, चिमुकली होती, माहिती नाही कोण? मुक्ताबाई. मुक्ताबाईनं ओळखलं की जनाबाई काहीतरी टेन्शन मध्ये आलेली दिसती. मुक्ताबाई तुरु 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 तिच्याकडे चालत गेली, म्हणजे जनाबाई तुला काहीतरी टेन्शन आल्यासारखं दिसतंय का? ती म्हणली हो ग माय, काय झालं? म्हणली अगं म्हणले नामदेव महाराज म्हणतात की ह्या सगळ्यांचं नेतृत्व तू कर, इथली सगळी व्यवस्था तू बघ. मी बघलही म्हणली, पण मी व्यवस्था बघत असताना एखाद्यानं जर काम ऐकलं नाही तर बाकी कुणीच ऐकणार नाही. आता समजा इथं आमचे महाराज बघतात, एखादा सांगितलं पोरा तू झाड बरं, त्यांना सांगितलं ते इथे माईक लावून घे जरा, इकडच्याला सांगितलं जरा तिकडचं बघ रे, असं सगळ्यांना ऐकलं होतं का नाही? तर पहिल्याला सांगितलं हे झाडून घे ते म्हणून मी नाही झाडणार जा. मग दुसऱ्याला सांगितलं तू झाड, मग मीच का, ते नाही तर मग मीच का, आणि मीच का म्हणलं की कोणत्याही कामाचा इचकाच होतोय. तर तसं होईल म्हणले, ऐकलं नाही तर काय? म्हणजे नामदेव महाराजच्या घरचे जनाबाईच ऐकत होते सगळं, इथलं कोण ऐकलं नाही तर कसं होईल? मुक्ताबाई हुशार. आता मुक्ताबाईचं सुद्धा मला सांगायचं होतं महिलांचं संतामधलं महत्व, पण त्याच्याकडे गेलो तर मला पुढचे काही मुद्दे मांडायचे ते मांडता येणार नाही. फक्त एकच सांगतो, बहिणाबाई नसती तर वारकरी संप्रदायाची ही रचना आपल्याला कळाली नसती आणि मुक्ताबाई नसती तर आपल्याला ज्ञानेश्वरी वाचायला मिळाली नसती. मुक्ताबाई म्हणली, हे बघ एक काम कर म्हणली. काय काम कर म्हणली? तू म्हणली चिल्लर लोकांना पहिले कामच सांगू नको, जे प्रमुख लोक आहेत ना त्यांना पहिलं काम सांग. म्हणजे म्हणली SP ला जर काम सांगितलं, मंत्र्यांनी SP ला आदेश दिला की बंदोबस्त लावा आणि SP रस्त्यावर बंदोबस्ताला उभा राहिला तर साहेब हवालदाराला बोलवायची गरज आहे, PI ला बोलवायची गरज आहे, ते पुढे पळतं SPच्या. तसं म्हणले तुम्ही छोट्या माणसाला काम सांगू नका, म्हणले मोठ्या माणसाला काम सांगा. म्हणले इथे सगळ्यात मान कोणाला देतात? म्हणजे ज्ञानेश्वर महाराजाला. आणि ते सर्वांना बोलावलंय कुणी? नामदेव महाराजांनी. मग इथले प्रमुख माणसं कोण आहेत? नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज. हा, मुक्ताबाई म्हणली ह्या दोघालाच पहिले काम सांगणार. जनाबाई आधीच ती बघ ती अशी मध्ये येऊन उभा राहिली आणि ज्ञानेश्वर महाराजाकडे बघितलं, नामदेव महाराजाकडे बघितलं आणि नामदेव महाराज, नामदेव महाराज आजचं कीर्तन तुम्ही करायचं आणि ज्ञानेश्वर महाराज त्याच्या मागे चाल तुम्ही म्हणायचे. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. आणि म्हणून व्यासपीठ चालक ही जनाबाई आहे. याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, जनाबाईचं एवढं वारकरी संप्रदाय मोठं काम आहे, तुमचं महिलांचं एवढं मोठं काम आहे. जेवढं आता तुम्हाला आरक्षण मिळालं ना, किती टक्के? 50% आरक्षण मिळालं. 21 वरून 50 वर झालं. आता खरं सांगा, तुम्हाला 50% आरक्षण मिळाले, पण खरंच आम्ही तुम्हाला काम करू देतो का? आता समजा मी इकडे आता चांगली ओळख झाली आहे, महाराजांच्या बरोबर ओळख झाली आहे, महाराजांच्या बरोबर चांगली ओळख आहे, कृष्ण तर आमचे मित्रच आहेत, त्यामुळे मी इकडे राहायला आलो आणि पुढच्या ग्रामपंचायत निवडणुकीला मी सरपंच पदाच्या निवडणुकीला उभा राहिलो. तुम्ही म्हणाला आमचं स्टिकर एकाना ते तुमचं कुठं आणून मिळवा. पण समजा मला काही बी समजायचं, मी इथं सरपंच म्हणून निवडून आलो आणि पुढच्या वेळेला हा सरपंच पद महिलाकडे गेलं, तुम्ही कुणाला निवडलं उभं करीन? गावातली हुशार बायको बघल, बाई बघल आणि तिला म्हणेन, बाई मी आता बसतो, तू उभा राहा, असं म्हणेन का? बाई म्हणतात नाही म्हणलं. कोणाला करेन? पत्नीला करेन. म्हणजे मी सांगायच्या आधी यांनी गॅरंटी देऊन टाकली म्हणायचं का? तर तसंच चालेल सगळीकडे. बरं, पत्नीलाही उभा करायला काय हरकत नाही महाराज. उभा राहतंय नवरा, निवडून आणताय बायकोला, आणि पुढे काम ते सरपंच म्हणून आपणच करतोय. ओळख सुद्धा हे आमच्या गावचे सरपंच म्हणून असतंय कोण प्रत्यक्ष बायको. परवा व्हिडिओच्या मिटिंगला गेलो होतो मी, म्हणजे व्हिडिओची माझं काही काम नव्हतं, पण ते अधिकारी पहिले मुंबईला होते, गावाकडे आले. गावाकडे गेलं असं कळल्यानंतर त्यांनी मग फोन केला, महाराज तुमच्या परळीला मी आलो, कधी परत आला परळीला तर या भेटायला. भेटायला गेलो, व्हिडिओची मिटिंग चालू होती. मी बाहेर थांबतो, म्हणले काही नाही साधी मिटिंग यामध्ये. कुणाची मिटिंग? म्हणजे सरपंचाची मिटिंग. गेलो. आता 50% महिला सरपंच, म्हणजे 50% महिला आणि 50% पुरुष असायला पाहिजे का? एकही महिला नाही. मग महाराजांनी त्यांना विचारलं की एकही महिला नाही, मग काय सगळ्या पुरुष सरपंचाला आज बोलावले, महिला सरपंचाला उद्या बोलावले का? ते म्हणजे नाही, पुरुष सरपंचाला आजच बोलावले, महिला सरपंचाला आजच बोलावले. मग मला एकही पुरुष कसा दिसेना? म्हणजे पुरुष येत, महिला येत नाहीत, मग एकही महिला कसं दिसेना? म्हणजे महिला येतच नाहीत, मग त्यांचे नवरेच येतात. म्हणजे आज कायद्यानं तुम्हाला आरक्षण मिळालं, पण तरी सुद्धा तुम्हाला काम करू दिलं जात नाही. 700 वर्षापूर्वी पंढरपूरच्या वाळवंटामध्ये या वारकरी संप्रदायाची उभारणी करण्यासाठी ज्यावेळेला नेतृत्व करण्याची जबाबदारी ठरलं, त्यावेळेला कुठलाही आरक्षणाचा कायदा नसताना जनाबाईकडे ते नेतृत्व दिलंय. इतकं महिला संतांचं वारकरी संप्रदायामध्ये मोठं काम आहे. आता पुढचा आहे का महाराज, कदाचित तुम्हाला दोघांनाही माहिती असेल, नामदेव महाराज वारकरी संप्रदायाच्या विचाराचा प्रसार करण्यासाठी पंजाबला 34 वर्ष होते. घुमान नावाच्या गावामध्ये जास्तीत जास्त काळ राहिले आणि 34 वर्ष नामदेव महाराज पंजाबमध्ये असताना पंढरपूरमध्ये वारकरी संप्रदायाचे सर्व नियम, सर्व परंपरा जर कुणी सांभाळल्या असतील तर त्या जनाबाईने सांभाळल्या. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की म्हणजे आपल्या सगळ्यात तो अनुभव आहेच की एखादी महिला जर सार्वजनिक जीवनामध्ये चांगलं काम करायला लागली, एखादी महिला जर चांगलं काम करायला लागली तर आमच्या पुरुष मंडळाच्या तोंडामध्ये मळ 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 व्हायला लागली. काही असो, काही असो, बरोबर आहे ना? सप्त्यामध्ये एखादी बाई गायला लागली जास्त, सकाळी काकड्याला बी पुढे पुढे करायला लागली की लगेच महाराज मंडळी पुढे पुढेच करायला महाराज. जनाबाई तर पंढरपूरचा संपूर्ण वारकरी संप्रदाय सांभाळत होती. अशा वेळेला तिथल्या लोकांना काही ते गुदगुल्या झाल्या असतील का? जनाबाई ज्या वेळेला वारकरी संप्रदाय सांभाळू लागले त्यावेळेला तिथल्या प्रस्थापित लोकांना सहन होईना आणि मग त्यांनी अलगदपणे जनाबाईची बदनामी करायला सुरुवात केली. महिला आपल्या पुढे चालल्या की त्यांना नाउमेद करण्यासाठी आमच्या पुरुषांच्याकडे एक शस्त्र आहे. कोणतं शस्त्र? त्यांच्या राहणीमानावर चर्चा करायची आणि राहणीमानाच्या आडून अलगदपणे तिच्या चारित्र्याबद्दल संशय निर्माण करायचा. माझी जनाबाई सुद्धा पंढरपूरच्या वाळवंटामध्ये वारकरी संप्रदाय सांभाळू लागली. त्यावेळेला तिच्याबद्दल एक कुजबूज सुरू केली. काय जणी आहे, रस्त्यानं चालते, पदर डोक्यावर नसतो, रस्त्यानं चालते, पदर डोक्यावर नसतो, वगैरे वगैरे. पदराचं लय टेन्शन. आमचे महाराज मंडळी पण कीर्तनामध्ये पदर नाही घेतलेल्या बायावर लय टीका करतात. फार टीका करतात. तुम्ही नका आजी टेन्शन घेऊ, मी नाही टीका करत. आजीने लगेच थोडं खाली केलं, जास्त नव्हतं केलं, थोडा केला तेवढा पाहून लय टेन्शन हो महिला मंडळाला, महाराज मंडळींचं. कारण त्यांचं अर्ध कीर्तन कार्यक्रमातच असतं. कीर्तनाचा सध्या उद्देश काय? लोक हसवायचे. आणि लोक विचारायच्या दोनच गोष्टी त्या, एक दारुडे आणि एक महिला. आपला गुदगुल्या होत्या.
जसं जनाबाईची चर्चा सुरू केली, काय जणी आहे रस्त्याने चालते, पदर डोक्यावर नसतो, पण तुम्हाला सांगतो जनाबाई एवढी खतरनाक, जनाबाई एवढी खतरनाक, जनाबाई एवढी खतरनाक, महाराज देवाला घाबरत नव्हती, ह्या लोकांना घाबरणार का? जनाबाई एवढी खतरनाक, देवाला घाबरत नव्हती. जनाबाईने इतक्या चांगल्या शिव्या देवाला दिलेल्या आहेत, माणसाला नाही देवाला. जनाबाईने इतक्या चांगल्या शिव्या देवाला दिलेल्या आहेत की तितक्या चांगल्या शिव्या तुम्हाला ट्युशन लावलं तरी येणार नाही. कशाचं ट्युशन? कशाचं ट्युशन आहे का आपल्या गावात एखादा क्लास? एखाद्या आपले कुणी गुरुजी क्लास वगैरे घेत असले तर तुमच्या महिला मंडळापैकी कुणी घेते क्लास शिव्यांचा? काय माझ्या मुंबई पोरी मुंबईत राहतात, त्याला काही चांगल्या शिव्याच ऐकायला मिळत नाही, त्याच्यामुळे गावाकडे गेले की त्यांची फार अडचण होते. जर तुमच्याकडे कोणी क्लास घेत असेल तर मी कृष्णनाथ साहेबांच्या घरी माझ्या दोन मुलींना एक 2-3 महिने ठेवतो आणि मग तुम्ही त्यांना ट्रेंड करून प्रशिक्षित करून पाठवा. कशामध्ये आहे क्लास? आपलं गाव लहान असल्यामुळे आपल्या क्लास त्याला भुईजला एखादा क्लास आहे का महाराज? नाही. साताऱ्याला? मग तुमच्याकडे शिव्या तर कोणी देत नसेल, तुमच्याकडच्या शिव्या. मी नामजोशी मार्गाला काही दिवस राहायला होतो आणि माझं ऑफिस आहे कुठं ते आपलं प्रभादेवीला, त्या आजूबाजूला सगळे गिरणी कामगार. एक ह्या रस्त्यावर उभा राहायचा आणि एक त्या रस्त्यावर, दोघाला बोलायचा. दोघांच्या बोलण्यामध्ये 5 वाक्य असतील तर त्याच्यामध्ये 6 शिव्या असायच्या. दोन वाक्य जोडण्यासाठी उभयान्वयी अव्यय म्हणजे एक शिवी असायची. म्हणजे चांगल्या गोष्टी आपल्या शिकवून शिकवून येत नाही आणि वाईट गोष्टी न शिकवता आल्याशिवाय राहत नाही. जनाबाईने शिव्या दिल्या देवाला. काय म्हणली जनाबाई? अरे विठ्या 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 मूळ माईच्या कारट्या, तुझी रांदरंदकी झाली, जन्म सावित्रा तुला झाली, तुझ्या रावणी अंगणी शिव्या देते दासी जणी. मग अशी देवाला न घाबरणारी जनाबाई माणसाला घाबरली असेल का? बघून घेतलं, बघून घेतलं आणि जनाबाई अशी मध्ये आली. आणि महाराज तुम्ही पण तयार राहता. जनाबाई मध्ये आली आणि मध्ये उभा राहून तिने सांगितलं, पदर पडला, पदर पडला, काय सांगता? हा डोईचा पदर मी माझ्या खांद्यावर फेकून दिलेला आहे, डोईचा पदर म्हणा.
डोईचा पदर
डोईचा पदर, पदर पडला, पदर पडला, काय सांगता, मी हा पदर फेकून दिला. महाराज तुमच्यासाठी कीर्तन चालू माहितीये का? जनाबाईने 700 वर्षापूर्वी पदर फेकून दिला. मध्यंतरी मी वेरूळच्या लेण्याला गेलो होतो. तिथे एक सामाजिक कार्यकर्त्यांचं शिबिर होतं आणि त्या शिबिरामध्ये माझं कीर्तन होतं. संध्याकाळी कीर्तन झालं आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही ते वेरूळच्या लेण्या पाहायला गेलो. आणि वेरूळच्या लेण्या पाहायला गेलेल्या असताना तिथल्या एका गाईडने आम्हाला सांगितलं की ही जी लेणी आहे हिचं काम 250 वर्ष सुरू होतं. आपलं कसं असतं ना, 2 वर्ष 5 वर्ष वगैरे, तसं तिथल्या एका लेणीचा, तिथं शेकडो लेण्या आहेत, त्यातल्या एका लेणीचं काम 250 वर्ष चालू होतं. म्हणजे 250 वर्षापूर्वीच्या माणसानं ठरवलं की इथं हिची वेलबुटी अशी असेल, तिची कमान तशी असेल, मध्ये त्या बसायला ती काही मूर्ती आहे त्या मूर्तीचा आसन असा असेल, त्याच्यावरती असा पाय टाकून ती बसेल, तिचा चेहरा तसा असेल, नाक अमका असेल, त्या नाकात दागिना तमका असेल. हे 250 वर्षापूर्वीच्या माणसानं तयार केलं आणि 250 वर्षापूर्वीच्या माणसानं पाहिलेलं स्वप्न 250 वर्षानंतरच्या 5व्या पिढीतल्या माणसानं, 6व्या पिढीतल्या माणसानं पूर्ण केलं. एकाचं काम करण्याचं वय आपण 50 वर्ष धरलं तर 5 पिढ्या त्याच्यामध्ये खपल्या आणि 5व्या पिढीच्या माणसानं ते चित्र पूर्ण केलं. तसं जनाबाईने 700 वर्षापूर्वी डोक्यावरचा पदर असा गुंडाळून फिरणाऱ्या बाईपेक्षा स्वतःच कर्तव्य पार पाडणाऱ्या स्त्रीचं स्वप्न पाहिलं की पदरापेक्षा मी माझ्या कर्तव्याला महत्व देईल, पदरापेक्षा मी माझ्या शिक्षणाला महत्व देईल आणि माझ्या पदरापेक्षा मी माझ्या कामाला महत्व देईल, असं स्वप्न पाहिलं. आणि ते स्वप्न आम्हाला आज 21व्या शतकामध्ये माझ्या या मायभूमी निर्धास्तपणे बिना पदराचे या ठिकाणी बसलेल्या आहेत. काही IPS झाल्या, काही IAS झाल्या, काही मंत्री झाल्या, नवे नवे काही पंतप्रधान झाल्या. त्यामुळे आमच्या जनाबाईने त्यावर धाडस दाखवलं, मी पदरापेक्षा मी कर्तव्य पार पाडीन. आणि त्या जनाबाई म्हणून ही वारकरी संप्रदायाची विचारती आहे. महिला संतांचे एवढं मोठं काम आहे. मुक्ताबाईमुळे आम्हाला ज्ञानेश्वरी वाचायला मिळाली आणि बहिणाबाईमुळे आम्हाला हा वारकरी संप्रदायाचा पाया कोण कळस कोण कळालं. आणि 700 वर्ष ही इमारत उभी आहे. फार पुढे वेळ गेलेला आहे, मी फार मागे आहे, तरी सुद्धा मी बरोबर 11 वाजता संपवणार आहे. आणि 11 वाजता संपवत असताना तुम्हाला अभंगाचं पहिलं चरण उच्चारायचा सुद्धा, गायचा सुद्धा तुम्हाला संधी मिळणार नाही. 11 वाजायला 3-4 मिनिटं कमी असताना तुम्हाला पहिलं चरण गायला मिळेल आणि त्याच्यानंतर आज अभंगामध्ये प्रवेश आपण करू. पहिले 5-6 वर्ष आलो होतो, आताही पुढच्या वर्षी लगेच पहिल्या अभंगावरून पुढच्या वर्षी कीर्तन करू. आपल्याला काय, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे. आणि म्हणून खर तर बाकीच्या विषयाला जास्त वेळ देत असतो, पण आज जरा महिला संतांमध्ये सांगताना थोडा वेळ पुढे गेला, काही हरकत नाही. 700 वर्ष ही इमारत उभी आहे आणि 700 वर्ष या इमारतीमध्ये, 700 वर्ष या इमारतीमध्ये सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पंथाचे, सर्व प्रांताचे आणि सर्व पक्षाचे लोक राहतात. वारकरी संप्रदाय एका पक्षाचा कुठल्या नाही. वारकरी संप्रदाय कुठल्या एका जातीचा आहे, कुठल्या एका धर्माचा आहे? वारकरी संप्रदायामध्ये कोण कोण होऊन गेलं? सर्व जातीचे आणि धर्माचे संत होऊन गेले. आणि त्यात मी सांगायची गरज नाही, आपल्या कीर्तनकाराला काय सांगितले, प्रमाण द्यायचं. मग वारकरी संप्रदायामध्ये कोणत्या कोणत्या जातीचे संत होऊन गेले याची यादी तुकाराम महाराजांनी एका अभंगात दिली आहे. कोणता अभंग आहे?
प्रल्हादा भक्ती प्रल्हादा
या अभंगामध्ये कोणत्या कोणत्या संतांबरोबर भगवंताने काय काय काम केलंय सांगितलंय, आणि काम कळलं की संताची आपल्याला जात कळून येते. नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्त देखोनिया. आणि मग तिसऱ्या चरणामधला पहिला संत आहे चर्मरंगू लागे रोहिदासा संगे कबीराच्या मागे सेवेनी. चौथ्या चरणामधला पहिला संत तर अजून भारी आहे. कोण? सज्जन कसाया विकू लागे मास, माळ्या सावत्यास खुरपू लागे. आम्ही मुंबईत राहतो आणि कोळीवाड्याच्या जवळून जायला निघालो, मासे बाजारात जाऊन जायला निघालो की आम्हाला मासे विकायला बाया दिसायच्या. कपाळाला ठसठशीत बुका आणि गळ्यात एवढी मोठी माळ, आणि विकायचं काय? मासे. तुमचं जर काम मासे विकणं असेल तो तुम्ही इमानदारीने करत असाल तर तुमच्या बरोबर भगवंता मासे विकायला सुद्धा मदत करू शकतो. म्हणून सज्जन कसाया विकू लागे मास, माळ्या सावत्यास खुरपू लागे. आणि म्हणून सर्व संत सर्व जातीतले होऊन गेले. आता त्यामध्ये मी गुंतणार नाही. सर्व जातीचे म्हणतो त्यावेळेला महाराज कोणाला ते, पण मी माझं पुढचं वाक्य म्हणतो त्यावेळेला मात्र अनेक जणांच्या कपाळावर डिवायडर उभे राहतात. डिवायडर म्हणजे आट्या. काय म्हणतात? पुढचं काय वाक्य माझं? वारकरी संप्रदाय जसा एका जातीचा नाही तसा वारकरी संप्रदाय एका धर्माचा सुद्धा नाही. असं म्हणलं की आता मग काय वारकरी संप्रदाय फक्त एकटा हिंदू धर्माचा आहे, आणि वारकरी संप्रदायाला फक्त कोणी एका हिंदू धर्मामध्ये बंदिस्त करण्याचा प्रयत्न करत असेल तर तो वारकरी संप्रदायाचा सन्मान करतोय असं नाही, तर तो वारकरी संप्रदायाला संकुचित करतोय असं म्हटलं का? कारण वारकरी संप्रदायामध्ये आतापर्यंत 42 मुसलमान संत होऊन गेले, 42. आणि त्याच्यातल्या तुकाराम महाराजांच्या अगोदर झालेल्या काही संतांची यादी तुकाराम महाराजांनी दिलेली आहे दुसऱ्या एका अभंगामध्ये. कोण? कबीर, मोमीन, लतीफा मुसलमान, सेना नावे जाण विष्णुदास. आणि आता माझं 17 तारखेला कीर्तन आणखीन एका संतांच्या गावात आहे. अभंग मराठीमध्ये, संत मुस्लिम आहेत, अभंग मराठीमध्ये आहे. कुठले? शेख मोहम्मद. शेख मोहम्मद अविंद, त्याचे हृदयी गोविंद, असे शेख मोहम्मद. त्या शेख मोहम्मदांचे सुद्धा मुस्लिम आहेत. शेख मोहम्मदांचे गुरु आहेत चांद बोधले. चांद बोधल्यांचे गुरु आहेत शेख मोहम्मदांचे वडील राजे मोहम्मद, की ज्यांचं गाव आमच्या धाराशिव जिल्ह्या आपल्या धारूर तालुक्यामध्ये आहे. अशा प्रकारचं मुस्लिम आतापर्यंत 42 संत होऊन गेले. आमच्या अमरावती जिल्ह्यातल्या मोहम्मद खान महाराजांची दिंडी आज आपल्या इकडे येते. आता तुम्हाला तर खरं मी सांगायचीच गरज नाही, तुमच्या इथून जवळच बारामतीला असलेल्या एका मुस्लिम महिला संतांची मोठी दिंडी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात असते. माहितीये का नाव कोणाला? म्हणजे तुमच्या साताऱ्याच्या लोकांना मी मुसलमान कीर्तनाची परंपरा सांगायची गरज नाही. जैतून बी अक्का शेख 8व्या वर्षी तुळशी माळ घातली, 12-13व्या वर्षी दिंडी काढली, 80व्या वर्षी देह ठेवला. आणि महाराज 80व्या वर्षी देह ठेवल्यानंतर त्यांची दिंडी अंत्ययात्रा निघाली. टाळ मृदंगाच्या गजरात अंत्ययात्रा निघाली. पण टाळ मृदंगाच्या गजरात अंत्ययात्रा निघाली असताना आम्ही असं नाही म्हणलो की आता वेदशास्त्र संपन्न आम्ही त्यांचं आमच्या स्मशानभूमी दहन करणार नाही. नाही, त्यांच्या परंपरेप्रमाणे कब्रस्तानमध्ये त्यांची अंत्ययात्रा गेली आणि तिथं अल्लाला नमाज अदा करून त्यांना त्यांची अंत्ययात्रा देण्यात आली. दुसरे कीर्तनकार तुमच्या परिसरातलेच होते, मुंबईला खूप यायचे. अकबर आबा कुशीकर आले म्हणजे मुंबईला भजनाची पर्वणी असायची. त्या दिवशी नुसतं कीर्तन नाही व्हायचं, कीर्तन संपलं आमचं अकबर, कीर्तन संपलं की आबाच नाही करायचे. कीर्तन संपलं की हे पेटी आबा स्वतःकडे घ्यायचे, त्याच आसनावर बसायचे, तिथंच चहा यायचा आणि मग आबा गायला लागले म्हणजे 2 वाजले, 3 वाजले, जशी साथीला मंडळी असतील त्याप्रमाणे तिथले 2-2 वाजेपर्यंत आबांचं भजन मुंबईमध्ये चालायचं. म्हणजे.